पुणे हादरलं, विमान नगरमध्ये सिलेंडरचा मोठा स्फोट, परिसरात भीषण आग. सुदैवाने आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. अभिपोते पुणे. पुण्यातून मोठी बातमी आलेली आहे समोर. विमाननगर परिसरात आग लागल्याची मोठी घटना घडलेली आहे. पुण्यातील विमाननगरमध्ये सिलेंडरचा स्फोट झाल्याने आग लागल्याची माहिती समोर आली आहे. एकाच वेळी 10 सिलेंडर फुटल्याने हा स्फोट झाल्याची माहिती समजत आहे. आग विझवण्यासाठी अग्निशमन दलाच्या 3 गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. पुण्यातील विमाननगर येथे बांधकाम सुरू असलेल्या एका इमारतीत बेकायदेशीररित्या सिलेंडरचा मोठा साठा करण्यात आला होता. तब्बल 100 सिलेंडरचा बेकायदेशीरपणे साठवण्यात आलेले होते. यापैकी 100पैकी 10 सिलेंडरचा स्फोट झाल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. सुदैवाने आगीत कुठलीही जीवितहानी झाली नाही. अग्निशमन दलाच्या जवानांकडून आग नियंत्रणात आलेली आहे. ज्या ठिकाणी बांधकामाचं काम सुरू होतं त्या ठिकाणी इतक्या मोठ्या प्रमाणात सिलेंडरचा साठा का करण्यात आला असा सवाल उपस्थित होत आहे. 100 सिलेंडरचा साठा कशासाठी करण्यात आला, स्फोट होण्याचं कारण काय, असे अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत. Bureau report, SBN Marathi.